महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ओम गौरीपुत्राय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, सहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार रोजी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी या नावावरूनच कळतं की संकट दूर करणारी तिथी. त्यातल्या त्यात या नवीन वर्षाच्या सुरुवातीची ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि तीही अंगारक संकष्टी चतुर्थी असणार आहे. तर मैत्रिणींनो, अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे नेमकं काय आणि तिचं काय महत्त्व आहे, शिवाय या दिवशी शिवयोग सुद्धा जुळून आलेला आहे, तर तो कधी आणि कसा आहे हे पाहणार आहोत. शिवाय हे व्रत कधी करतात याचा संपूर्ण विधी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याही व्यतिरिक्त अंगारकी संकष्टी चतुर्थीचे इच्छापूर्ती उपाय सुद्धा पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत रात्री चंद्राची पूजा केल्याशिवाय अपूर्ण राहतं. म्हणून या दिवशी अंगारकी चतुर्थी दिवशी संध्याकाळी आपल्याला एक लोटा शुद्ध जल म्हणजे एक तांब्या शुद्ध जल, त्यामध्ये तांदूळ, हळद, कुंकू आणि थो-, थोडासा गूळ टाकून चंद्रदेवांना चंद्रेश्वर नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यायचा आहे किंवा ओम चंद्रदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यायचा आहे. पण लक्षात ठेवा की चंद्राला अर्घ्य देत असताना त्याचे त्या पाण्याचे शिंतोडे आपल्या पायावरती येणार नाहीत याची विशेष करून काळजी घ्यायची आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला ते पाणीसुद्धा ओंडा-, ओलांडायचं नाही, हे तेवढा महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. बघा, यंदाच्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेची शुभ वेळ काय आहे हे आधी बघूयात. सहा जानेवारी मंगळवारी चतुर्थी तिथी सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होत असून सात जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी नऊ वाजून एकावन्न पासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत अत्यंत शुभ असणार वेळ असणार आहे. आणि रात्री आठ वाजून एक मिनिटापासून ते अकरा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून एक मिनिटांनी होणार आहे. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असेही म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवसामध्ये श्री गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. गणेश पुराणामध्ये असे म्हटले आहे की श्री गणेश सकाळी आपल्या घरामध्ये आगमन करत असतात, म्हणून सकाळी धूप अगरबत्ती लावून आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर एक शेणाची गौरी, त्यावरती थोडंसं तूप आणि कापूर टाकून गुगल टाकून यावेळेस धूम्रवर्ण या गणेशाचे नाव घेऊन स्मरण करून ते प्रज्वलित करायचे आहे. त्यामुळे श्री गणेश आपली सर्व पूजा उपासना आराधना स्वीकारतात असे म्हटले जाते.
हिंदू भाविकांच्या भक्तांचे अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान श्री गणेशाची उपासना या दिवशी केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. संबंधित उपासकास एकवीस संकष्टी केलीची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळते आणि त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि ते ऋणमुक्त होतात अशी गणेश पुराणामध्ये सुद्धा म्हटले आहे. असे म्हणतात, ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणारा चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास त्यांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावे, ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याचे फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचन सुद्धा दिले गेलेले आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा भगवान श्री गणेशाला समर्पित आहे आणि हा दिवस अतिशय शुभ आणि पवित्र दिवस मानला गेलेला आहे. याच्या पूजेचे वर्षभरातील संकष्टी चतुर्थीचे व्रत इतकंच मानलं जातं. पौराणिक कथेनुसार अंगारक संकष्टी चतुर्थीचं नाव अंगारक संस्कृत शब्दावरून आलेलं आहे. याचा अर्थ मंगळ आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने मंगळ ग्रहाचा आशीर्वाद मिळतो, जो हिंदू ज्योतिषशास्त्रात एक शक्तिशाली भावशाली ग्रह मानला जातो. अंगारक म्हणजे मंगळ. या ग्रह यांनी गणेशजींची कठोर तपश्चर्या केली आणि श्री गणेशाने त्यांना वरदान दिले आणि जो कोणी या दिवशी पूजा, व्रत, उपासना, नामस्मरण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्यामुळे हा दिवस इच्छापूर्ती किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी विशेष शक्तिशाली मानला जातो. आता दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला सांगितलेला सुद्धा संकष्टी चतुर्थी तिथी आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजनाने केली जाते. प्रथमेश गणपतीचे शुभाशीर्वाद लाभले की सर्व विघ्न दूर होऊन यथाश प्रगती, सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होऊ शकते असे म्हटले जाते. श्री गणेश आणि मंगळदेवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे व्रत केलं जातं. इंग्रजी नववर्ष दोन हजार सव्वा सव्वीसची सुरुवात झालेली आहे आणि अनेक अर्थाने दोन हजार सव्वीस हे वर्ष विशेष वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाचं मानलं गेलं आहे. दोन हजार सव्वीस हे ऊर्जेचे वर्ष आहे असे म्हटले जाते. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची पहिली चतुर्थी हे संकष्टी अंगारक चतुर्थी आहे आणि विशेष म्हणजे पौष महिन्यातील या संकष्टी चतुर्थीला अंगारक योग सुद्धा जुळून आलेला आहे. हा अतिशय शुभ आणि विशेष असा दिवस म्हणून पुण्याचा मानला जातो आणि या संपूर्ण वर्षामध्ये तीन वेळा या अंगारक संकष्टी चतुर्थीचा योग जुळून आलेला आहे. तसेच या दोन हजार सव्वीस वर्षाची सुरुवात आणि सांगता संकष्टी चतुर्थीने होणार आहे. बघा, मंगळवारी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीला संकष्टी चतुर्थी असून अंगारक योग जुळून आलेला आहे. या दिवशी चंद्रोदय उत्तर रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे आणि या दिवशी गणेशाच्या मंत्राचा जप केल्याने विघ्न दूर होतात, संकट नष्ट होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून शक्य असल्यास लाल रंगाचे कपडे परिधान करावेत, हे अत्यंत शुभ मानलं जाते.
भगवान सूर्यदेवाला अर्घ्य देऊन सूर्यनारायणाचं व्रत वैकल्य करण्याचा संकल्प करावा. त्यानंतर श्री गणेशाच्या पूजेची जागा निश्चित करून त्या ठिकाणी गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून ती जागा स्वच्छ करावी. श्री गणेशाची मूर्ती स्थापित करून श्री गणेशाची विधिवत पूजा मांडून अभिषेक घालून श्री गणेशाला लाल फूल, एकवीस दुर्वा आणि लाल चंदन ही अर्पण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. मोदक अर्पण करून तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. या पूजेदरम्यान श्री गणेशाचा पहिला मूल बीजमंत्र आहे, तोही सर्वात शक्तिशाली आणि सर्वात सोपा इच्छापूर्ती मंत्र आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा नक्की जप करावा. आमंत्रण अगदी हा मंत्र अगदी साधा आणि सोपा आहे, परंतु या मंत्राचा फायदा असा आहे की सर्व विघ्न नष्ट करतो, बुद्धी देतो आणि सर्व इच्छा पूर्ण करतो. अंगारिकेला याचा जप केल्याने विशेष असे फळ मिळते. पूजेच्या वेळी श्री गणेशाचे अथर्वशीर्ष पठण आवर्जून करावे. गणेशाची पूजा केल्यानंतर श्री गणेशाची आरती करावी. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे वर्णन गणेश पुराणातील उपासना विभागाच्या साठव्या अध्यायात केलेले आहे. ती कथा अशी आहे की भारद्वाज महर्षीच्या सल्ल्यानुसार सूर्यदेवाचा मुलगा सावर्यांची सात वर्ष पृथ्वीदेवीने देखभाल केली. या कालावधीनंतर त्यांनी मुलाला महर्षीकडे नेले आणि आपला मुलगा असल्याचा दावा केला. महर्षींनी आनंदित होऊन त्याला स्वतःचे मूल म्हणून स्वीकारलं आणि उपनयन सोहळा करून त्यांना वेद आणि इतर शास्त्र शिकवली. त्यांनी मुलाला गणपती मंत्राची दीक्षा दिली आणि त्याला गणपती बाप्पाचे पूजन करण्याची सूचना दिली. त्या मुलाने गंगेच्या काठावर जाऊन श्री गणेशाचे स्था ध्यान केले आणि हजार वर्ष अन्न पाणी न घेता श्री गणेशाचा मंत्र जाप केला. यावर भगवान श्री गणेश प्रसन्न झाले आणि विविध शस्त्रांनी सजलेले सूर्यापेक्षा अधिक तेजस्वी असलेले श्री गणेश त्या मुलासमोर प्रकट झाले. भगवान श्री गणेशांनी त्यांची इच्छा पूर्ण केली आणि त्यांचं नाव अंगारक असे ठेवले. ही चतुर्थी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असेही सांगितले आणि जो कोणी या दिवशी उपवास करेल एका वर्षाच्या प्रयत्नात यश प्राप्त होईल असेही वरदान दिले. आणि मंगळ म्हणून ओळखले जाणाऱ्या मुलाने भव्य असे मंदिर बांधले आणि श्री गणेशाची दहा हातांची मूर्ती स्थापित केली, ज्याला त्याने मंगलमूर्ती असे नाव दिले. श्री गणेशाच्या या रूपाची कोणी पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पृथ्वीपुत्राने अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळलं, परिणामी स्वर्ग आणि शाश्वत आनंद प्राप्त झाला. म्हणून अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत आवर्जून केलं जातं. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विशेष करून अनेक वर्षांनी शिववास योगाचा ही अप्रतिम दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान शिव रात्री अकरा वाजून दहा मिनिटांपर्यंत कैलासावर विराजमान असतील. त्यानंतर ते नंदीवर विसावतील असे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. प्रदोष काळापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत आपल्याला श्री गणेश महादेवांचे पूजन आराधना करायची आहे. अशा वेळी भगवान श्री महादेवांची पूजा करण्यालाही शाश्वत फळ मिळते असे म्हटले जाते.
यावेळी भगवान शंकराजवळ व्यक्त केलेली इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते. याशिवाय यावेळी भगवान शिव आणि शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक केल्याने अतिशय शुभ मानलं जातं. फक्त एक बेलपत्र, एक शमीपत्र अर्पण केल्याने साधकाला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. त्याचबरोबर महादेवाचे आशीर्वादही मिळू शकतात. अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी साडेचार वाजल्यानंतर आपल्या जवळपासच्या शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात जाताना एक गोलवातीचा शुद्ध तुपाचा दिवा, नऊ शमीपत्र आणि एक शुद्ध एक लोटा जल हे घेऊन जायचं आहे. शिवलिंगावरती आपल्याला जिथे श्री गणेशाचे स्थान आहे तिथे चार शमीपत्र अर्पण करायचे आहे. शिवलिंगावरती पाच शमीपत्र अर्पण करून एक शुद्ध लोटा जल अर्पण करायचे आहे. त्यातील एक शमीपत्र उचलून मयुरेश्वर स्मरण करून उचलून घरी आणावे. तुमची जी काही मनोकामना इच्छा श्री गणेशाला भगवान शिव शंकरांना सांगेल ती इच्छा नक्की पूर्ण होते. ज्या व्यक्तीला मंगळ दोष असेल अशा व्यक्तीने श्री गणेशाची विधिवत पूजा करून म्हणजे श्री गणेशाला दुर्वा, फूल, एक सुपारी, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून श्री गणेशाला या दिवशी विशेष करून कुंकू अर्पण करा. सिंदूर अर्पण केल्याने साधकाला अपेक्षित फळ प्राप्त होऊन मंगळ दोष दूर होतो. मंगळ दोष कर दोष दूर करण्यासाठी अंगारकी चतुर्थीला मसूर डाळ, मूग डाळ, मध, हिरवे कपडे, हिरव्या भाज्या तसेच काळे तीळ आणि पांढरे तीळ, गूळ, तांदूळ याचे दान विशेष मानले जाते. गो इत्यादी गोष्टी दान केल्या जातात. हा उपाय केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात. यामुळे ग्रहदोषात हो दोष दूर होऊन घरात सु सुद्धा धनवृद्धी होते. अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी तुमची कुठलीही मनोकामना असू द्यात, पैशाची समस्या असू द्यात किंवा नोकरी व्यवसायातील समस्या असू द्यात किंवा वैवाहिक जीवनातील समस्या असू द्यात किंवा घरगुती कुठल्याही समस्या असो, मुलांच्या बुद्धीबद्दल काही समस्या असो, अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला श्री गणेशासमोर बसून एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. गणेश अथर्वशीर्षाचं याप्रमाणे एकवीस आवर्तने केली असल्यास श्री गणेशाची कृपा होते आणि मनोकामना पूर्ती होते. मनामध्ये श्रद्धा भक्ती मात्र हवी. हा गणपती अथर्व अथर्वशीर्ष एवढा प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे की अंगारकी चतुर्थी दिवशी हा पाठ केल्याने तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या श्री गणेशाच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होतात. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्ही एकवीस आवर्तने गणेश अथर्वशीर्षाचे पठण करा. बघा तुमची नक्की इच्छा पूर्ण होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.